एकोणीसाव्या पक्षाच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वर्धापन दिनाला अडकेल पाणी तर हा पा, पा, पाणी तर झालं दद कस आता आता ज्यांचं भाषण आपण सर्वांनी ऐकलं ते आदरणीय डॉक्टर सदानंद मोरे सर आणि माझ्या सम्लिल, जमलेल्या सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माझ्या सर्व सहकारी बांधवांनी बघितले मी आज काय फार बोलणार नाहीये जास्ती कारण परत एक वीस दिवसावरती आपला पाडव्याचा मेळावा आहे तिकडे जर समजा दा मी दानपट्ट फिरवणार असेल तर चाकूसुरे कशाला काढू आता मी आज मी आलोय तुम्हाला सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा द्यायला आणि खास करून मी मोरे सरांनी आत्ताच्या परिस्थितीवरती आपल्याशी बोलावं महाराष्ट्राशी बोलावं मी अजूनही काही त्यांची मी महाराष्ट्रात काही ठिकाणी मी त्यांची व्याख्यानं ठेवणार आहे आजच्या या सगळ्या परिस्थितीवरती जी महाराष्ट्राचा जो चिखल झालेला आहे आणि तो निव्वळ फक्त राजकारणासाठी आणि राजकीय फक्त मतन मिळण्यासाठी म्हणून तुमची आपापसात -आप डोकी फोडून घेत आहेत आग लावतायत आणि हे आमच्या लोकांना समजत नाही मोरे सरांनी अनेक विषय आता सांगितले रामायण काळापासून त्यांनी अनेक गोष्टी सांगितल्या <coughs> सर एक छोटीशी गोष्ट सांगतो काळ कसा बदलला प्रभू रामचंद्रांना ज्या वेळेला वनवास झाला चौदा वर्षाचा झाला तिथून ते निघाले बरोबर लक्ष्मण सीतामाई सगळ्यांना घेऊन निघाले मग दंड आले नाशिकला आले आपण मग असे नाशिकचाही उल्लेख केलात की कोणीतरी हंटर बोलला होता ना हंटर तिला महाराष्ट्राची राजधानी करावी नाशिक आजचं महाराष्ट्राचं राजकारण पाहता त्याला हंटरने फोडला असता राजधानी नाही आमची राजधानी आमच्याकडे करा राज आमच्याकडे आम करा, आम करा। पण राम बरोबर रामचंद्र निघाले मग ते दंडकारण्य दंडकारण्यानंतर पुढचं तुम्हाला सगळं माहिती आहे चौदा वर्ष मग मध्ये रावण आला मग सीतामाईला घेऊन गेला मग प्रभू रामचंद्र आणि मग ते लक्ष्मण शोध होते शोधता शोधता त्यांना ते वाली आणि सुग्रीव मिळाले आणि मग त्यांचं ते युद्ध झालं मग पुढे हनुमान मिळाले हनुमानाला घेऊन ते मग तिकडे गेले आणि मग तिथे तो सेतू बांधला सेतू बांधून ते लंकेत गेले लंकेत गेल्यावर त्या कुंभकर्णाला मारलं मग कुंभकर्णानंतर रावणाला मारलं मग रावणाला मारल्यानंतर सीतामाईला घेऊन ते परत अयोध्येला चौदा वर्षानंतर परत आले मध्ये तो त्यांनी एक सेतू बांधला हे सगळं त्यांनी चौदा वर्षात केलं आणि बांद्रा वरळी सिलिंक हा आपण चौदा वर्षात बांधला कुठे अयोध्या कुठे दंडकारण्य कुठे गेले तिथून लंकेत गेले सेतू बितू बांधून गेले तिथून परत आले हे सगळं चौदा वर्षात घडले हे सगळे जे हे सगळे जे काही काम सुरू आहेत जेवढ्या काही गोष्टी सुरू आहेत ना मी त्याचा सविस्तर मी बोलणार तीस तारखेला आपल्याशी या सगळ्या गोष्टींकडनं तुम्हाला गुमराह करण्यासाठी म्हणून हे जातीपातीचे विषय आणि त्याच्यानंतर हे सगळं सोशल मीडियामधनं तुमची टाळकी भडकवणे हे जाणून बुळून उद्योग सगळे सुरू आहेत कालच महिला दिन झाला तो काय आपण दरवेळेला दरवर्षी महिला दिन म्हटल्यानंतर आपण आठ मार्चला आपण साजरा करतो खाल मला एकाने छान विनोद पाठवला एकाने एकवीस जून हा सर्वात मोठा दिवस म्हणून समजला जातो बरोबर ना ते झूट आहे म्हणे एकवीस जून सर्वात मोठा दिवस नाहीच आहे महिला दिन हाच सर्वात मोठा दिवस आहे कारण तो आठ मार्चला सुरू होतो आणि पुढल्या वर्षी सात मार्चला संपतो ज्याची ज्याची लग्न झाली असेल प्रत्येकाला हे कळत असेल मी काय म्हणतोय ते पण आपल्याकडे काय करतात महिला दिन म्हटल्यानंतर सगळेजण भेटणार महिला दिनाच्या शुभेच्छा दोन पुरुष एकत्र आले तरी एकमेकांना देतात अरे ह्याच्यात महिला कुठे आहे बागचा पुढचा काही विचार नाही काही नाही आपले बस शुभेच्छा महिला दिनाच्या शुभेच्छा आपण देतोय परंतु एका सर्वात मोठ्या महिलेचा विसर पडून देतोय आपण त्या त्या व्यक्तीला वे, विसरतोय की खर तर महिला दिन हा दिन तर जिजाऊ साहेबांच्या नावाने हा खरच ओळखला गेला पाहिजे वडील कुठेतरी मोगलांकडे चाकरी करतायत मोगलां हे ज्या मुलीला पाहवलं नाही लग्न झाल्यानंतर आपला पती कोणाकडे तरी मोगलांकडे आहे हे ज्या मुलीला स्त्रीला पाहवलं नाही जिने आपल्या पतीला बंड करायला लावलं जिच्या मनात सुरुवातीपासून स्वराज्य नावाची गोष्ट ज्या महिलेच्या मातेच्या मनामध्ये होती तिने आपल्या मुलाकडनं ते स्वराज्य घडवून आणलं परंतु या सगळ्या इतिहासाच्या मागे एका स्त्रीच मन होत एका महिलेच मन होत ते आपण विसरतो आज महाराष्ट्रामध्ये इतक्या महिला होऊन गेल्या महाराष्ट्रात म्हणजे देशामधली पहिली डॉक्टर महिला डॉक्टर झाले त्या महिला जोशी आनंदीबाई जोशी आपण विचार करतो काय महिलांचा इतक्या महिलांनी इतक्या महिलांचं योगदान आहे आणि खास करून महाराष्ट्रात म्हणजे जर समजा तुम्ही सर्वात पुढारलेल्या जर स्त्रिया म्हणून जर समजा बघितल्या इतिहासामध्ये काढून बघा तुम्ही सर्वात पुढारलेल्या स्त्रिया तुम्हाला सर्वात पुढारलेल्या स्त्रिया या महाराष्ट्रात मिळतील नुसत्याकातल्या शुभेच्छा देतोय आपण त्यातन आपण काही घेणार आहोत का आपण काही तज्ञ विचार करणार आहोत कशी गेली काय गेली आज असंख्य पक्षांना असंख्य पक्षांना मी जे बोलतोय त्याला दृष्ट न लागू पण असंख्य पक्षांना हा प्रश्न पडलेला आहे है। की अरे यांचे आमदार येऊन गेले खासदार खासदारकीला एवढी मतं मिळाली नंतर यांना इतके पराभव झाले खासदारकीला पराभव झाले आमदारकीला पराभव झाले तरी या पक्षामधली माणसं सगळी एकत्र कशी काय राहतात फेरीवाले तरी असतात आपले कष्ट काम करत असतात कष्टाने काम करत असतात कष्ट घेत असतात पण हे जे राजकीय फेरीवाले आलेत ना फेरीवाले माझ्या पक्षात नाही आपल्या पक्षात नाही आहेत आज या फुटपाथ वर तिकडनं कोणी डोळा मारला कि त्या फुटपाथ वर हे असले राजकीय फेरीवाले आपल्याला नाही उभे करायचे आहेत आपल्याला जे बांधायचे आपण खणखणीत दुकान बांधू हेरी वाले होणार पण या सगळ्या गोष्टींसाठी म्हणून एक पक्ष संघटना जी सगळ्या ठिकाणी आपली आहेच पण ती मजबूत करणं जास्त गरजेचं आहे कालपर्यंत माझा जो गटाध्यक्ष आहे इथपर्यंत त्याला त्याच्या घरच्यांना पण वाटलं पाहिजे की नाही माझ्या मुलाची काळजी घेतायत त्याच्याशी कोणतरी बोलतायत आणि म्हणून पुढच्या दोन दिवसामध्ये त्याला एक आत्ता आकार दिलेला आहे मी थोडस मी त्याच एक गोष्ट लिहून आणली होती पण ती काही आखी नाहीये हे इथे सगळे जेवढे बसलेले आहेत व्यासपीठावरती माझ्या सकट प्रत्येकाचं काम काय तुमच्या सकट खाली आपल्या महाराष्ट्र सैनिका सकट प्रत्येकाचं काम काय असणार आणि ते दर पंधरा दिवसाला तपासलं जाणार जर महिन्यात दीड महिन्यामध्ये असं जाणवलं तर त्याची यंत्रणाच मी पूर्ण लावतोय वरपासून खालपर्यंत जर जाणवलं मला की हा पदाधिकारी तो कोणी का असे ना जर मला त्याच्यामध्ये काम चुकारपणा जर समजा दिसला कळलं का तर मी त्याला पदावरती ठेवणार नाही आत्ता सांगून ठेवतो हो तुम्हाला त्याच्यानंतर ज्या फुटपाथ वर जायचं असेल त्या फुटपाथ वर जाऊन बसवत हो परंतु ती गोष्ट याच्या पुढे ती होणार नाही मी काल मला सांगितलं कोणीतरी त्या दिवशी एक मेळावा बैठक लावली होती मुंबईला आणि काही मुंबईचे शाखाध्यक्ष आणि काही उपविभागाध्यक्ष आणि विभागाध्यक्ष काही हे हजर झाले नाहीत जे हजर झाले नाहीत त्यांची हजेरी घेतली आणि मग प्रत्येकाला विचारलं बघ ऐकाय कारण एक एक घरचे हे आजारी होते ते होत ते होत काहीतरी बघ त्यातल्या पाच सहा जणांनी साहेब कुंभला गेलो होतो म्हटलं गजळ करता पाप बरं मी हेही विचारलं आल्यावरती आंघोळ गेलीच ना आमच्या बाळा नांदगाव का इथे त्या ह्याच्यात घेऊन आले काय ते छोट्याशा मधनं पाणी घेऊन आले म्हटलं हड म्हटलं मी नाही पिणार <laughs> अहो मला सांगा आता तो सोशल मीडिया आल्यापूर्वीच्या काळात ठीक होत मी त्या सोशल मीडियावरती बघतोय माणसं तिथे आलेल्या बाया बिया घासतायत ह आणि कर साहेब गंगेच पाणी कोण पिईल ते पाणी चला आताच करोना गेलाय कोणाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही दोन वर्ष झाले तोंडाला फडकी बांधून फिरले आणि तिकडे जाऊन जाऊन आंघोळ करतायत अ मला माहितीये मी कित्येक स्विमिंग पूल बघितले असे जे सुरुवातीला उद्घाटनाच्या वेळेस निळे होते हळूहळू व्हायला लागले कोण जाऊन त्याच्यामध्ये मला सांगा पडेल त्याच्यात त्यात गंगेत काहीतरी केलं ते मी इथे पितोय श्रद्धेला पण काही अर्थही की नाही एक नदी या देशामधली स्वच्छ नाही आहे एक नदी आणि आम्ही काय नदीला माता परदेशामध्ये आम्ही अनेकदा जातो त्यावेळेला बघतो तिकडच्या नद्या स्वच्छ नद्या ते काय तिकडे माता बिता म्हणत नाही तरी नद्या स्वच्छ आमच्याकडे सगळं पोल्युशनचं पाणी आतमध्ये कोणी आंघोळ करतायत कोणी कपडे धुतायत काय वाटेल ते चालू आहे राजीव गांधी असल्यापासून ऐकतोय मी गंगा साफ होणार राज मी चित्रपट पण काढला लोकांना वाटली झाली गंगा साफ त्याच्यात वेगळीच गंगा लोक म्हणाले अशी जर गंगा साफ असेल तर आम्ही पण आंघोळ करायला तयार आहोत पण गंगा काय साफ व्हायला तयार नाही या सगळ्या श्रद्धा बाहेर जरा डोकी तर ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याशी आता बारा तारखेला मी प्रत्येकाच्या जबाबदाऱ्या प्रत्येकाकडे दिल्या जातील प्रत्येक पदाधिकारी त्यांच्या ज्या टीम्स असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील तुमच्यापर्यंत येतील सगळ्याच गोष्टी काही मला उघडपणे सांगता येणार नाहीत येत नाहीत येणारही नाहीत कारण ही संघटनात्मक गोष्ट आहे आणि त्याच्यामुळे ही संघटनात्मक राहिली पाहिजे त्याचे रिझल्ट हे निवडणुकीला आपल्याला बाहेर दिसले पाहिजेत या दृष्टिकोनातून ही सगळी रचना आपल्यासमोर लवकरच आणतो आहोत मी सर्वांना परत एकदा म एकोणीस तारखेच्या वर्धा एकोणीस वर्ष झाली त्याच्या मी आपणा सर्वांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आपण जमलेले सर्व जण आणि माझ्या महाराष्ट्रामधला प्रत्येक माझ्या महाराष्ट्र सैनिकांना मी विनंती करतो की येत्या तीस तारखेला गुढीपाडव्याच्या दिवशी जल्लोषात गुलाल उधळत आपण सर्वांनी शिवतीर्थावरती यावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि आपल्या सर्वांची मी रजा घेतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र